बांबू म्हणजे शेतकऱ्यांचं हिरवं सोनं. आजरा बांबू क्लस्टरचे मुख्य प्रवर्तक सतीश कांबळे. सरंबळवाडी इथं बांबू शेतकरी मेळावा. बांबू म्हणजे जाड काटेरी वेळू नसून मेसकाठी सुद्धा बांबूमध्येच येते. या मेसकाठीचा उपयोग प्राचीन काळापासून सातत्यानं सुरू असल्याची इतिहासात नोंद आहे. माणसाच्या जन्मापासून ते अंत्यविधीपर्यंत मेसकाठीचा उपयोग केला जातो. म्हणूनच पर्यावरणाचं संवर्धन करणारा बांबू आर्थिक पातळीवर शेतकरी जगताचे हिरवं सोनं असल्याचं मत आजरा तालुका बांबू क्लस्टरचे मुख्य प्रवर्तक सतीश कांबळे यांनी मांडलं. सरंबळवाडी येथील दुर्गामाता मंदिरात शेतकरी मेळावा आयोजित केला होता. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी वसंतराव तारळेकर होते. श्री कांबळे यांनी जगात बांबूच्या सोळाशे जाती आहेत. भारतात एकशे अठ्ठेचाळीस प्रकारच्या बांबूच्या जाती असून व्यावसायिक लागवडीसाठी अठरा जातींना शासनानं प्रमाणित केलंय. शासनाने बांबू उत्पादनासाठी पीक कर्जाप्रमाणे कर्ज आणि अनुदान मंजूर केलंय, त्याचा लाभ घ्यावा. यावेळी भूमी शेतकरी गटाचे अध्यक्ष श्री तारळेकर यांनी बांबू हे पीक शेतकरी वर्गाने घेतल्यास इतर पिकाप्रमाणे अडचणी येणार नाहीत. आर्थिक आणि पर्यावरण दृष्टिकोनातून बांबूला पर्याय नाही, यासाठी मी बांबू शेतीकडे वळलो असल्याचं सांगितलं. कॉम्रेड संजय घाटगे यांनी इतर पिकांच्या वाढत्या खतांच्या आणि मजुरीच्या दराने शेतकरी हतबल झालाय. जंगली जनावरांच्या उपद्रवाने शेती उद्ध्वस्त होत असून शेतकरी वर्गाला बांबू हा पर्याय असल्याचं सांगितलं. यावेळी माजी पोलीस पाटील गौरोजी कांबळे, भाऊ किल्लेदार, अब्दुल सोनेखान, प्रकाश किल्लेदार, अमर पाटील, विश्वास बुगडे, सखाराम इके, संजय चौगले, शिवाजी भगुत्रे यांच्यासह सरंबळवाडी आणि मलिग्रे परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत मारुती कांबळे यांनी केलं तर आभार विश्वास किल्लेदार यांनी मानले.